संगमनेरचे प्रश्न संगमनेरच्या विकासासाठी निवडून दिला आहे त्यामुळं जो नाशिक पुन्हा रेल्वे आहे ती संगमनेर मार्गेच गेली पाहिजे ही माझी आग्रही भूमिका आहे यापूर्वी सुद्धा अधिवेशनामध्ये मी तसा प्रश्न उपस्थित केला होता परंतु काल लोकसभेमध्ये अधिवेशनामध्ये केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी ज्या खासदारा साहेबांनी प्रश्न विचारला होता त्यांना उत्तर द्यात सांगितलं सांगितलंय का आर टीमुळं त्याला काही अडचण तांत्रिक अडचण येत आहे त्यामुळं तो मार्ग बदलण्यात येत आहे असं कालच आम्हाला कळालं आहे तर निश्चितच या विरोधात संगमनेरमध्ये मोठ्या स्वरूपात जन आंदोलन आम्ही उभं करणार आहे रेल्वे ही संगमनेर मार्गेच गेली पाहिजे ही माझी ठाम भूमिका आहे यासाठी आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली मी केंद्रातील सर्व वरिष्ठ नेत्यांना केंद्रीय रेल्वे मंत्री असेल यांना भेटून आपल्या भूमिका मांडणार आहे परंतु दुर्दैवाने यामध्ये काही राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहे त्यांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की यामध्ये इतके वर्ष चाळीस वर्ष तुमच्याकडं सत्ता होती आमदार होते मंत्रिपदं होते तरी त्यावेळेस तुमच्याकडून झालं नाही आणि आज चा है है। या तांत्रिक अडचणीच्या आधारे जर रेल्वेमार्ग बदल होत असेल तर हे सुद्धा आपण लोकांना समजून सांगितलं पाहिजे आणि भविष्यामध्ये आज आपल्या शिर्डी लोकसभेचे खासदार जे आहेत वसाहेब अक्चोरी साहेब हे काय करत आहे आज यांनीसुद्धा या प्रश्नामध्ये पुढं आलं पाहिजे अशी त्यांना भेटून आम्ही विनंती करणार आहे त्या खासदार साहेब तुमची आगळी भूमिका राहिली पाहिजे संगमनेर आणि अकोला हा जे हा तुमच्या लोकसभा मतदारसंघातच येतो त्यामुळं आमच्या संगमनेरच्या आणि अकोलेकरांच्या भावना लक्षात घेऊन आदरणीय वाचोरी साहेबांनी सुद्धा संदर्भात केंद्रीय स्तरावरती चर्चा केली गेली पाहिजे परत आपल्या माध्यमातून सांगत का घडलेल्या घटनेचा मी तीव्र जाहीर तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो अशा प्रकारे रेल्वे मार्ग पदार्थ काढायचा आणि भविष्यात संगमन मार्गेच ते व्हावं यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत